एकोणीसशे बहात्तर पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन, राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा एकशे एक टक्के ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, पंधरा ते साठ टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन, राजगुरुनगर.
आहे. झोन केले म्हणजे तुम्ही एबीसीडी असे चार झोन केलेले आहे. म्हणजे समजा एक वार्ड, दोन वार्ड, तीन वार्ड, चार वार्ड हे तुम्ही केले. म्हणजे झोन काय केले, हा ए वार्ड असेल हा श्रीमंतांचा, बी म्हणजे मध्यमवर्गीयांचा, सी म्हणजे गरीब लोकांना. अरे हा तुम्हाला कुणी दिला अधिकार ठेवायचा? इथली जनता ही सर्वसामान्य आहे, रक्त तर एकच आहे. हिंदू, मुस्लिम, दलित, बौद्ध, ख्रिश्चन कोणताही नागरिक असल्या त्याचं रक्त एक आहे. मग तुम्हाला अधिकार कोणी दिला? हा उच्च जातीचा, हा मधल्या जातीचा, खालच्या जातीचा. तुम्ही उच्च जातीचा असेल त्याला रेट कमी, मधल्या जातीचा असेल त्याला वेगळा, आणि गरिबांना तुम्ही लुटण्याचं काम करता. माझ्याकडे घरपट्ट्या आहेत. आमच्या इथे एक दहा बाय दहाचा गाळा आहे. त्या गाळ्याला पहिल्या नगर परिषदेची पत्ती होती सातशे एकोणनव्वद रुपये. त्याच्यानंतर त्या व्यक्तीला उत्पन्नाचं साधन पाहिजे होतं म्हणून तो गाळा भाड्याने दिला दहा बाय दहाचा. त्याने ठीक आहे, मी म्हणतो त्याच्या उत्पन्नासाठी त्यांनी एटीएमला दिला असेल किंवा हॉटेलवर कशाला दिला असेल, पण दहा बाय दहाचाच गाळा ना, त्याच्या माध्यमातून त्याला उत्पन्न भेटतं. परंतु नगरपालिकेने सातशे एकोणनव्वद रुपये घरपट्टी गेल्या वर्षी होती, या वर्षी त्याला एक लाख चौदा हजार रुपयाची पट्टी दिली आणि त्याला म्हणलं तुम्ही पट्टी भरा. त्याच्यानंतर तो पट्टी भरा गेला नाही, तो नगर परिषद वारंवार हेलपाटे मारत होता. हेलपाटे मारल्यानंतर नगर परिषद म्हणले आपण याच्यावर बसू आणि काहीतरी मार्ग काढू, चर्चा करू. म्हणजे चर्चा करून मार्ग काढू म्हणजे तुम्हाला पैसेच खायचे. नगर परिषद त्याच्यानंतर काय केलं, एक लाख चौदा हजाराची घरपट्टी दिली, ती कमी करून परत चौसष्ट हजाराची घरपट्टी दिली. मग चौसष्ट हजार ते एक लाख चौदा हजार म्हणजे छत्तीस आणि सोळा पन्नास हजार रुपये. हे पन्नास हजार रुपये कोण घेणार होतं आणि कोण खाणार होतं, हा माझा त्यांना पहिला जाहीर आव्हान आहे. तुम्ही घरपट्टी देताय, तुमचे डोळे झाकले होते का? तुमच्या इलेक्ट्रॉनिक मशीन होत्या, सगळे आयपीडी आले, सगळे ऑनलाईन आहे. तुम्ही मशीन टिक केलं का किती स्क्वेअर मीटर आहे, किती काय, मग तुम्ही दिलती तर तुम्ही कशासाठी करता? त्याप्रमाणे तीन वेळ रोडला आमचे एक आदक काका आहे, त्यांचा पण दहा फायदा होता गाळाचे. त्यांना दोन हजार रुपये घरपट्टी होती, त्यांनी एटीएमला भाड्याने दिलं तर त्यांना भाडं आहे महिन्याला सात हजार रुपये. वर्षाचं उत्पन्न त्यांचं आहे चौऱ्याऐंशी हजार रुपये. ते रिटायर आहेत, त्यांना उत्पन्नाचं साधन व्हावं म्हणून त्यांनी कर्ज काढले, सोनाराने गाळा ठेवलं आणि तो गाळा बांधला आपल्या रोजीरोटीसाठी. त्यांनी गाळा बांधल्यानंतर या नगरपालिकेने यांना शहाण्णव हजार रुपयाची घरपट्टी दिली. शहाण्णव हजार रुपयाची घरपट्टी दिली. माझ्याकडे सगळे कागद आहेत. नगर परिषदेने मला सांगा, त्यांचं उत्पन्न चौऱ्याऐंशी, त्या माणसाला शहाण्णव हजार, त्या माणसाने फाशी घ्यायची का? आम्ही जगायचं का नाही?
जर उद्या काय या राजगुरू शहरामध्ये घटना घडली तर नगर परिषदेचे जेवढे अधिकारी असेल त्यांच्या तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा आणि तो मी करण्यासाठी पहिला पुढाकार घेईन, कारण की मी वकील आहे. जर तुमच्या पायी आमचा जर जीव जाणार असेल तर आम्ही का तुमच्या गुन्हे दाखल करू नये? म्हणून तेही व्यक्ती असेल, त्याचप्रमाणे माझे असे अनेक घरपट्टे आहेत की इतका कर होता इतका वाढला, तर त्यांनी यावं आणि सांगावं. त्यांचं जर म्हणणं असेल तर आम्ही घरपट्टी घेतोय, तर आमचंही म्हणणं आहे तुम्ही आम्हाला काय सुविधा देता आणि काय देणार आहात याचा आम्हाला तुम्ही पहिल्यांदा लेखाजोखा द्या. त्याचप्रमाणे असे अनेक विविध मुद्दे आहेत, परंतु या ठिकाणी खूप वेळ झालेला आहे, मी बोलतो आहे, म्हणून मी जे काय आहे माझं सविस्तर म्हणणं परत तुम्हाला सगळ्यांना एकदा मांडेलच. परंतु या ठिकाणी मी नगर परिषदेचा जो काही उपोषणाचा इशारा दिला होता त्या इशाराला प्रथमतः राजगुरुवासियांनी प्रचंड अशा मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा देऊन माझं जे काही मनोबल आहे ते उंचावण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून प्रथमतः मी राजगुरुवासियांचं मनापासून आभार मानतो, परंतु राजगुरुवासियांना विनंती करतो, हा लढा काय माझा एकट्या दुकट्याचा नाही, माझं घरचं घर आहे, मला दोन हजार रुपये घरपट्टी होती, सहा हजार रुपये आली, मी भरली असती, मला काय गरज नव्हती, पण या गावावर अन्याय होतोय तो मला सहन होत नाहीये. म्हणून हा जो लढा चाललाय हा गावासाठी चाललेला आहे, हा तुमच्यासाठी चाललेला आहे आणि या इथल्या सर्वसामान्य जनतेने पोट भरायची नाही का हे त्यांनी सांगा. म्हणून हा लढा तुमच्यासाठी चालले आहे. सर्व गावकऱ्यांना माझी विनंती आहे, तुम्ही या ठिकाणी या, तुम्ही बसा, तुम्ही चर्चा करा, तुम्ही जो निर्णय घेईल तो निर्णय मला मान्य आहे, कारण की गाव जे करेल ते राव काही करू शकत नाही. म्हणून तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला मान्य असेल, परंतु माझी गावकऱ्यांना विनंती आहे, आज सावित्रीबाई फुलेंचा स्मृती दिन आहे. त्यांनी खऱ्या अर्थाने शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवलेली आहे. मग जर हे गाव सुशिक्षित असेल, साक्षर असेल, ते येथे या ठिकाणी येऊन मोठ्या संख्येने तुमच्या लढ्यासाठी बांधा, दीपक थिगळेसाठी भांडू नका, तुमच्या करवाढीच्या विरोधात तुमच्यासाठी भांडा, एवढीच गावकऱ्यांना माझी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. राजगुरुनगर नगर परिषदेने केलेल्या करवाढीचा राजगुरु राजगुरु राजगुरुनगर नगर परिषदेने केलेल्या करवाढीच्या विरोधात महाराष्ट्र शासनाचा या नगर परिषदेचा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
एक उदाहरण ह्या ग्रामपंचायतीचं पूर्वीच्या काळातलं सांगायचं आणि आजच्या नगर परिषदेच्या काळातलं सांगायचं तर याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक पडला. माझ्या ह्या समोर दोन बिल्डिंग आहेत, माझ्या पुतण्याची आहे निम्मी, माझी आहे निम्मी. मला चौदा हजार रुपये घरपट्टी होती, आता त्यांनी दिली एक लाख चाळीस हजार रुपये घरपट्टी. त्यांच्या नानांनी केलं का? त्यांच्या नानांना तरी हिशोब माहिती आहेत का? वरती गेलेत ते.
अशी ही परिस्थिती या नगर परिषदेमध्ये असलेल्या सर्व अधिकाऱ्यांची आहे. मनमानी कारभार, कोणाचं ऐकायचं नाही, गावातला एकही माणूस तिथं कामाला नाही. आपण काही कुठलीही तक्रार केली ना, ते म्हणतात अमुक अमुक माणसाला सांगतो, अहो त्याचा नंबर द्या, तो म्हणतात तो बाहेर गेलाय. अरे बाहेर गेला तरी तो काय नंबर घेऊन गेला का? कुठला बल्ब गेला असला तरी ते तक्रार नोंद करणे गरजेची सध्या आहे. अशा ह्या राजगुरुनगर ग्रामपंचायतीच्या किंवा आजच्या नगर परिषदेच्या मनमाने कारभार, काही काळापूर्वी आपले सिमेंटचे रस्ते केले होते, त्यामध्ये कोणतरी बावळट अधिकारी होता त्या काळामध्ये आणि कोणतरी मूर्ख इंजिनियर होता. त्या मूर्ख इंजिनियरने ड्रेनेजचं पाणी सहा इंची लाईनमधून जावं असा प्रस्ताव दिला आणि त्याला बावळट अधिकाऱ्यांनी शासनाने सुद्धा मान्यता दिली आणि अनाठाई एकशे पंचवीस कोटी रुपये विनाकारण खर्च केले. अरे बावळटांनो, त्याच्यामध्ये चार लहान मुलांची जरी लघुशंका केली तरी ती जाईल का? या गधाड्यांना माहिती पाहिजे होतं राजगुरुनगरची भावी काळामध्ये वाढणारी लोकसंख्या, इथं फ्लॅट सिस्टीम आता सुरू झालेली आहे, सोसायट्या सुरू झालेल्या आहे, यांचं सगळ्यांचं पाणी जर वाहून न्यायचं असेल त्याला चार फुटी पाच फुटीच पाईपलाईन गावात न करायला पाहिजे होतं. परंतु त्या अधिकाऱ्यांनी खिशात भरायचे होते त्या काळातल्या, त्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी वरच्या लेवलवरती पैसे भर द्यायचे होते. अशा पद्धतीने सहा इंची पाईपलाईन टाकली, त्या पाईपलाईनचा शून्य उपयोग. अशा पद्धतीचं ह्या नगर परिषदेमध्ये चाललेलं कामकाज त्या ठिकाणी असताना नगर परिषदेचा ठिकाणी एकही आपला पदाधिकारी नाही. आणि या मला या ठिकाणी जरूर सांगावंसं वाटतं, दीपक थिगळ्यांनी माधुरी मिसाळ राज्यमंत्री होत्या, त्यांच्याकडे निवेदन दिलं राजगुरुनगरचं की या ठिकाणी अनाठाई अनवधी कारभाराच्या पद्धतीप्रमाणे करवाढ झाली. त्यांनी त्या ठिकाणी आपले काही हितचिंतक राजगुरुनगरचे गेले होते, त्यांनी ते म्हणणं ऐकून घेतलं, म्हणणं स्वीकारलं, परंतु त्याच म्हणण्याला त्यांनी पाठिंबा दिला नाही. ही राज्यमंत्र्यांची एक नैतिक जबाबदारी होते की एकदम दस पट पंधरा पट घरपट्टी वाढवू नये, ही चूक होती. आज मला या ठिकाणी जरूर उल्लेख केला पाहिजे, खेड तालुक्याचा बाबाजी काळे आमदार यांनी एक उल्लेख केला विधानसभेमध्ये, ज्यांनी युट्यूबवरती ती बातमी ऐकली असेल, वाचली असेल, त्या ठिकाणी त्यांनी तालुक्याच्या जनतेचा विचार केला की काही शेतकऱ्यांना आता जमीन मागाड झालेल्या आहेत, त्या डोंगराच्या कडेला जमिनी काढायच्या आणि त्या ठिकाणी या ठिकाणून त्या ठिकाणी माती वाहून न्यायचे, त्याला परवानगी द्या फुकट. परंतु ही यंत्रणा फार मोठ्या प्रकारे कर आकारती त्याच्यावर सुद्धा. त्याचप्रमाणे या राजगुरुनगर नगर परिषद, चाकण नगर परिषद, आळंदी नगर परिषद आपल्या तालुक्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं होतं की तीन नगर परिषद आहे, त्याला अनाठाई भरपूर कर वाढलेले, हा आवाज आपले आमदार बाबाजी काळे यांनी निश्चित उठवलेला आहे. आजही कुणी युट्यूब जर ओपन करून पाहिलं तर त्याच्यावरती आपल्याला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे आपल्या शेतकऱ्यांच्या वरती ही पाणीपट्टी आहे.
सर्वप्रथम सावित्रीबाई फुलेंना अभिवादन. दीपकची तगमग गेली दीड महिना आम्ही सगळे बघतोय. स्वतः मी, माणिक शेठ, स्वानंद शेठ असतील, कैलासराव असतील, सगळेच जण बघतोय दीपकची तगमग. दीड ते दोन महिन्यापासून दीपक म्हणतोय ही करवाढ अन्यायकारक आहे, अन्यायकारक आहे. दीपकराव, ही फक्त तुमचीच म्हण तुमचंच म्हणणं नाहीये, तर सगळ्यांचंच म्हणणं आहे. पण कदाचित खेडमधून त्या सगळ्यांच्या म्हणण्यानुसार फक्त एकच माणसाला गावाचा कळवळा आला, तो म्हणजे दीपक थिगळे. बाकीच्यांचे कळवळे आज कुठे गेले? व्हॉट्सअप ग्रुपवर गप्पा मारणारे की गाव असं झालं पाहिजे, गाव तसं झालं पाहिजे. माणिक शेठ, किती वेळा आपल्या चर्चा झाल्या, किती जण उपस्थित असतात? गप्पा मारणारे फार आहेत, पण कार्यकृतीत आणणारे फार कमी आहेत. दीपकराव, तुमचं मन मनापासून आभार. नगर परिषदेच्या कारभाराबद्दल बोलायचं झालं तर तिथं आम्ही जर जेव्हा पाय टाकतो तिथं आंधळी कोशिंबीरचा खेळ चाललेला असतो. नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना विनंती करतोय, हे क्रांतीवीर राजगुरूंचं गाव आहे. ज्या दिवशी या गावातलं पब्लिक वैतागलं ना, तुमचं तिथं त्या खुर्चीवर बसणं मुश्किल होईल, अशी परिस्थिती आम्हाला आणायला लावू नका, कारण आम्ही गावकरी आहोत. एक पत्रकार म्हणून हे बोलणं ठीक आहे की नाही मला माहिती नाही, पण पत्रकाराच्या आधी मी एक गावकरी आहे. दीपकची तगमग बघतोय म्हणून त्याच्यासाठी इथं उभं राहायची वेळ आली. फक्त त्याच्यासाठीच नाही, एक गावकरी म्हणून सर्वप्रथम हे माझं कर्तव्य आहे की त्याच्या बाजूने उभं राहावं, बोलावं. मी असेल, माणिक शेठ असतील, स्वानंद असेल, आम्ही सगळेजण दीपकची तगमग गेले दीड महिना बघतोय. याच्यानंतरही दीपकचा दीपकला आमचा पूर्णपणे पाठिंबा राहील आणि हा विषय उग्र रूप धारण करू नये म्हणून एक आमदार म्हणून, या गावचे लोकप्रतिनिधी म्हणून बाबाजी शेठ काळे यांना सुद्धा विनंती राहील की आता अधिवेशन चालू आहे, आपण स्वतः खाजगीरित्या आमदार म्हणून प्रयत्न करावेत की ही अन्यायकारक करवाढ रद्द व्हावी आणि गावकऱ्यांना यातून सुटका मिळावी. धन्यवाद.
आता आपल्या राजगुरुनगर शहराच्या अगदी जवळच सर्व सोयी सुविधांनी उपयुक्त असे सुसज्ज जलतरण तलाव आपल्या सर्वांसाठी उपलब्ध. पत्त्यासाठी सोबत दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा आणि आमच्यापर्यंत या. लहान मुले, पुरुष तसेच महिलांसाठी वेगवेगळ्या बॅचेस उपलब्ध. संपर्क नऊ आठ आठ एक पाच चार तीन सात चार तीन.